नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कॉफी विथ केळकरच्या नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये. मित्रांनो, आपल्या लहानपणापासूनच शिकवलं जातं की चांगला अभ्यास करा, चांगल्या कॉलेजला जा, चांगली डिग्री मिळवा म्हणजे चांगली नोकरी मिळेल. चांगली नोकरी मिळाली की चांगली Salary मिळेल. पण चांगली Salary मिळाल्यावर ती इन्व्हेस्ट कशी करावी, त्याचा यूज कसा करावा जेणेकरून आपण लवकरात लवकर फायनान्शियली फ्री होऊ शकू, हे आपल्याला कधी शिकवलंच जात नाही.
Today, the concept of budget is alien to many millennials, even older people. It's hard for most people to follow simple steps like determining income, calculating expenses, setting realistic saving goals, and tracking them. A survey found that seventy-two percent of Indians are unaware of how much to put aside or invest in order to achieve financial freedom. seventy-six percent said that there's a need for more education in the financial planning space.
आणि त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण असे स्टेप बाय स्टेप प्रोसिजर बघणार आहोत, जेणेकरून तुम्ही आता कमवायला लागत असाल किंवा तुम्ही कमावते असाल पण तुम्हाला हे कळत नाहीये तुमची Salary नक्की कशी यूज करावी, त्याबद्दल एक नक्कीच चांगला गायडन्स मिळेल. पुढे जाण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला चॅनलचे लेटेस्ट अपडेट्स मिळत राहतील. चला तर मग सुरू करूया. पहिल्या दोन स्टेप या अशा लोकांसाठी आहेत जे आत्ताच कमवायला लागले, त्यामुळे जर तुम्ही ऑलरेडी कमवत असाल तर या दोन स्टेप तुम्ही स्किप करू शकता. तर मित्रांनो, जर तुम्ही आत्ताच कमवायला लागले असाल, तुमची आत्ताच एक Salary आली असेल, तर पहिली Salary ही तुम्ही तुमच्या आई वडिलांना डेडिकेट करा. त्यांना जे काही पाहिजे ते तुम्ही तुमच्या पहिल्या सॅलरीतनं आणू शकता, कारण की त्यांनी तुम्हाला आतापर्यंत मोठं केलंय, तुमचं पालनपोषण केलंय आणि त्यामुळे तुमचं एक कर्तव्य आहे की तुमची पहिली Salary ही तुम्ही आई वडिलांना डेडिकेट करावी. दुसऱ्या सॅलरीतनं तुम्ही तुमच्यावर खर्च करू शकता. तुम्हाला जर काही गोष्टी पाहिजे असतील तर त्या तुम्ही तुमच्या दुसऱ्या सॅलरीतनं घेऊ शकता. हा पण हा खर्च असा असावा की तो रिकरिंग नसावा. याचा अर्थ जर तुमची Salary दहा हजार रुपये आणि तुम्हाला तीस हजारचा फोन घ्यायचा आहे, ज्यामध्ये तुम्ही ईएमआय वर तो फोन घेण्याचा विचार करताय, तर ते करू नका. तुम्ही दहा हजार मधनं तुम्हाला जे काही घ्यायचंय ते घेऊ शकता, पण रिकरिंग खर्च किंवा असा खर्च जो प्रत्येक महिन्याला तुम्हाला होईल असा काही खर्च करू नका. तिसरी आणि महत्वाची गोष्ट म्हणजे हेल्थ इन्शुरन्स घ्या. हेल्थ इन्शुरन्स हा आजकालच्या जगात खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. जर तुमच्या आई वडिलांकडे हेल्थ इन्शुरन्स नाहीये तर पहिले तुमच्या आई वडिलांसाठी हेल्थ इन्शुरन्स घ्या, कारण का कम्पॅरेटिव्हली तुमचे आई वडील जरा जास्त एजेड असतील आणि त्यामुळे त्यांना हेल्थ इन्शुरन्सची गरज जास्ती आहे. त्यांचा हेल्थ इन्शुरन्स झाल्यावर त्यानंतर तुम्ही तुमचा हेल्थ इन्शुरन्स घ्या. पण हेल्थ इन्शुरन्स घेणं हे खूप इम्पॉर्टंट आहे, कारण का जर आजकालच्या जगात हॉस्पिटलायझेशन करायला लागलं तर त्याचा खर्च खूप जास्त येतो, जो तुमची सेव्हिंग आणि इन्व्हेस्टमेंट खाऊन टाकतो. चौथी स्टेप म्हणजे जर तुमच्या इन्कमवर कोणी डिपेंड आहे, म्हणजेच जर तुमचे आई वडील तुमच्या पगारावर डिपेंड आहेत किंवा तुमची बायको, तुमची मुलं तुमच्या पगारावर डिपेंड आहेत, तर तुम्हाला लाईफ इन्शुरन्स घेणं खूप गरजेचं आहे. देव न करो जर तुम्हाला उद्या काही झालं तर त्या पैशातनं ऍटलिस्ट ते त्यांचं पुढचं आयुष्य नीट जगू शकतील. या सगळ्या स्टेप्स नंतर पाचवी आणि इम्पॉर्टंट स्टेप म्हणजे Emergency Fund गोळा करणं. Emergency Fund म्हणजे असा फंड जो तुम्हाला इमर्जन्सीला उपयोगी पडेल आणि त्याच इमर्जन्सीसाठी तुम्हाला तुमची इन्व्हेस्टमेंट किंवा सेव्हिंग काढणं गरजेचं नाही पडणार. उदाहरणार्थ जर तुमच्या कोणत्या फॅमिली मेंबरला किंवा तुम्हाला अचानक हॉस्पिटलाइज करायला लागलं, किंवा तुमच्या गाडीचा टायर पंक्चर झाला किंवा काही एक छोटीशी इमर्जन्सी आली आणि त्यासाठी जर तुमच्याकडे बँक अकाउंटमध्ये पैसे नसतील तर तुम्ही त्या Emergency Fund मधनं हे पैसे काढू शकता. Emergency Fund हा युजली तुमच्या खर्चाच्या सहा ते बारा पट एवढा असला पाहिजे. उदाहरणार्थ, जर तुमचा मासिक खर्च पंधरा हजार रुपये आहे तर पंधरा हजारच्या सहा पट म्हणजे नव्वद हजार किंवा पंधरा हजारच्या बारा पट म्हणजे एक लाख ऐंशी हजार एवढा फंड तुमच्या बँकेत नेहमी असला पाहिजे की जर काही इमर्जन्सी झाली तर त्या फंड मधनं तुम्ही पैसे काढू शकता. हा फंड तुम्ही याही गोष्टीसाठी वापरू शकता की देव न करो जर तुमची नोकरी गेली, काही करोनासारखं पॅन्डेमिक आलं, तुमचा पगार बंद झाला, या सगळ्या गोष्टींसाठी तुम्ही हा फंड नक्की यूज करू शकता. त्यामुळे तुमची सेव्हिंग आणि इन्व्हेस्टमेंट सिक्युअर राहील. आता Emergency Fund जमवण्यासाठी तुम्ही तुमच्या पगारातले वीस ते तीस टक्के हे तुम्ही कोणत्यातरी सेव्हिंग अकाउंटमध्ये टाकू शकता किंवा एक लिक्विड म्युच्युअल फंड काढू शकता. लिक्विड म्युच्युअल फंड मध्ये तुम्हाला लिक्विडिटी चांगली असते आणि त्याचा रिटर्न ऑन अन ॲव्हरेज हा इन्फ्लेशन पेक्षा थोडा जास्त असतो आणि त्यामुळे इमर्जन्सी फंडसाठी लिक्विड फंड एक खूप चांगला ऑप्शन आहे. या व्यतिरिक्त तुम्ही एखादं दुसरं सेव्हिंग अकाउंट काढून त्या अकाउंटमध्ये हे पैसे जमा करू शकता. तर उरलेल्या पैशातनं तुम्ही एखाद्या शॉर्ट टर्म गोलसाठी ही प्लॅनिंग करू शकता. उदाहरणार्थ, जर तुम्हाला बाईक घ्यायची आहे, एखादा चांगला फोन घ्यायचा आहे, एखादी ट्रिप करायची आहे, तर त्यासाठी तुम्ही प्लॅनिंग करून हे पैसे इन्व्हेस्ट करू शकता. समजा जर तुम्हाला एखादा फोन घ्यायचा आहे ज्याची किंमत तीस हजार रुपये आहे, तर तुम्ही पाच हजाराची सहा महिन्यासाठी आरडी लावू शकता, जेणेकरून तुमचे आरामशीर सहा महिन्यात पाच हजार प्रमाणे तीस हजार रुपये जमतील, त्यावर तुम्हाला काही इंटरेस्टही मिळेल आणि तुम्ही तुमचा फोन विदाऊट एनी लोन घेऊ शकाल. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा आपण कमवतो ते आपण आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तर कमवतोच, आपले एक्सपेन्स पूर्ण करण्यासाठी कमवतो आणि आपण इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी कमवतो. आणि त्यामुळे जर तिन्ही गोष्टींचा जर तुम्ही चांगला बॅलन्स शोधलात तर तुमचा लाईफ खूप सुखकर होऊ शकतं. या तिन्ही गोष्टींचा बॅलन्स साधण्यासाठी आपण काही रूल्स याच्या आधी बघितले ते तुम्ही यूज करू शकता. पन्नास तीस वीस चा रूल तुम्ही यूज करू शकता, ज्यामध्ये तुमच्या पगाराची पन्नास टक्के रक्कम ही तुमच्या गरजांसाठी जाते, तीस टक्के रक्कम तुमच्या इच्छांसाठी जाते आणि वीस टक्के रक्कम तुमच्या सेव्हिंगसाठी जाते. या व्यतिरिक्त तुम्ही पंच्याहत्तर पंधरा दहाचा रूल यूज करू शकता, ज्यामध्ये पंच्याहत्तर टक्के रक्कम ही तुमच्या गरजा आणि इच्छांसाठी जाते, पंधरा टक्के रक्कम तुमच्या इन्व्हेस्टमेंटसाठी जाते आणि दहा टक्के रक्कम तुमच्या सेव्हिंगसाठी जाते. तुमच्या सुटेबिलिटी प्रमाणे तुम्ही तुम्ही हा कोणताही रूल चूज करू शकता किंवा या व्यतिरिक्तही तुमच्या अकॉर्डिंगली तुम्ही हे रूल मॉडिफाय करू शकता. या दोन्ही टॉपिकवर डिटेल व्हिडिओ आम्ही याआधी बनवले आहेत, ते तुम्ही नक्की बघा. या सगळ्या स्टेप पूर्ण केल्यानंतर म्हणजेच health insurance, life insurance, emergency fund आणि तुमच्या इच्छांसाठी लागणारे काही पैसे, हे सगळे पैसे गेल्यानंतर जर तुमच्या हातात काही राहत असेल तर ते झालं तुमची सरप्लस अमाऊंट जी तुम्ही इन्व्हेस्टमेंट करायला हवी. इन्व्हेस्टमेंट सरप्लसचा फॉर्म्युला आहे income minus expenses minus E M I. जर तुमच्याकडे ईएमआय असतील तर किंवा ईएमआयचा पोर्शन वगळता इन्कम मायनस एक्सपेन्सेस हा झाला तुमचा इन्व्हेस्टमेंट सरप्लस. या इन्व्हेस्टमेंट सरप्लस अमाऊंटची इन्व्हेस्टमेंट कशी करावी याबद्दल पुढे जाणून घेऊया. आता हा जो इन्व्हेस्टमेंट सरप्लस आहे याला पहिले आपण दोन भागात डिवाइड करूया, एक तर इन्व्हेस्टमेंट आणि एक तुमच्या रिटायरमेंटसाठी लागणारी इन्व्हेस्टमेंट. रिटायरमेंटसाठी लागणारी इन्व्हेस्टमेंट ही खूप महत्वाची आहे. रिटायरमेंटसाठी जर तुमच्या एम्प्लॉयरने पीपीएफ ऑलरेडी करून दिलं असेल तर वेल अँड गुड आहे, म्हणजे तुमचे जे अमाऊंट आहे ती पीपीएफ मध्ये रेग्युलरली जात राहील आणि त्याही पुढे जाऊन तुम्ही एनपीएस मध्ये सुद्धा इन्व्हेस्टमेंट चालू करू शकता. एनपीएस हा एक खूप चांगला टूल आहे ज्यामध्ये तुम्हाला लॉंग टर्म मध्ये एक चांगला रिटर्न मिळतो आणि त्यामुळे तुमचा रिटायरमेंटचा जो हेडेक असतो तो हेडेक नक्कीच कमी होतो. रिटायरमेंटचे पैसे बाजूला गेल्यावर इन्व्हेस्टमेंट सरप्लस मध्ये जेवढी अमाऊंट राहते आता ती तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. आता इन्व्हेस्टमेंटमध्ये जर तुमचं वय कमी असेल तर तुम्ही थोडं अग्रेसिव्ह इन्व्हेस्टमेंट करू शकता आणि जसं जसं तुमचं वय वाढत जाईल तसं तसं अग्रेसिव्ह इन्व्हेस्टमेंट कमी करून चांगल्या डेप्ट इन्स्ट्रुमेंटमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. तुमची इन्व्हेस्टमेंट किती अग्रेसिव्ह असावी यासाठी तुम्ही एक फॉर्म्युला युज करू शकता ज्याला म्हणतात हंड्रेडचा फॉर्म्युला. यामध्ये तुमचं जेवढं वय आहे त्याला जर हंड्रेड मधनं मायनस केलं, जेवढी अमाऊंट येईल तेवढे पर्सेंट तुम्ही तुमच्या इन्व्हेस्टमेंट मधले अग्रेसिव्ह इन्व्हेस्टमेंट मध्ये घालू शकता आणि बाकीचे डिफेन्सिव्ह इन्व्हेस्टमेंट मध्ये घालू शकता. उदाहरणार्थ जर तुमचं वय पंचवीस वर्ष आहे तर शंभर मायनस पंचवीस म्हणजे पंच्याहत्तर, तर तुमच्या टोटल इन्व्हेस्टमेंट अमाऊंटच्या पंच्याहत्तर टक्के हे तुम्हाला अग्रेसिव्ह इन्व्हेस्टमेंट मध्ये टाकायला हवे. जसं की इक्विटीज म्हणा किंवा एक चांगले म्युच्युअल फंड जे थोडे अग्रेसिव्ह रिटर्न्स देतील, या गोष्टींमध्ये तुम्हाला पंच्याहत्तर टक्के अमाऊंट टाकायचे आणि उरलेली पंचवीस टक्के थोडे डिफेन्सिव्ह इन्व्हेस्टमेंट मध्ये टाकायचे, जसं की गोल्ड म्हणा, आरडी म्हणा, एफडी म्हणा, या गोष्टींमध्ये तुम्ही उरलेले पंचवीस टक्के टाकू शकता. तुमचं वय जसं वाढत जाईल तसं तसं तुमची अग्रेसिव्ह इन्व्हेस्टमेंट कमी कमी करत जायची आणि डिफेन्सिव्ह इन्व्हेस्टमेंट किंवा एक स्टेबल इन्व्हेस्टमेंट वाढवत जायचे. याबरोबर मित्रांनो एक महत्वाची स्टेप म्हणजे तुमची इन्व्हेस्टमेंटची व्हॅल्यू आहे ती प्रत्येक वर्षी निदान दहा टक्क्यांनी तरी वाढली पाहिजे. जेव्हा तुमचं इन्क्रीमेंट होतं, जर ते वीस टक्के झालं, तीस टक्के झालं, पाच टक्के झालं, दहा टक्के झालं, जेवढं तुमचं इन्क्रीमेंट होईल ते इन्क्रीमेंट हे तुमच्या इन्व्हेस्टमेंटमध्ये गेलं पाहिजे आणि तुमचा खर्च हा मोस्ट प्रॉबेबली तेवढाच राहिला पाहिजे. जर तुम्ही हे अचीव्ह करू शकलात ना तर तुम्ही खूप लवकर श्रीमंत होऊ शकता, खूप लवकर फायनान्शियली फ्री होऊ शकता. मित्रांनो इन्व्हेस्टमेंट ही फक्त पैशाचीच नसते तर स्किल्सची असते. अशा गोष्टींवरही तुम्ही पैसे इन्व्हेस्ट करा ज्याच्यामुळे तुम्ही नवीन नवीन स्किल शिकू शकाल किंवा तुमचे आत्ताचे स्किल हे चांगले डेव्हलप करू शकाल. मित्रांनो नेहमी लक्षात ठेवा की स्वतःवर केलेली इन्व्हेस्टमेंट ही सगळ्यात चांगले रिटर्न्स देते आणि त्यामुळे हे इन्व्हेस्टमेंट सरप्लस मधली काही अमाऊंट तुम्ही तुमच्या स्वतःच्या स्किल्स डेव्हलपमेंटमध्ये नक्कीच लावली पाहिजे. तुमच्या करंट जॉबवर फोकस करून तुम्ही बाकीचे एक पॅसिव्ह इन्कमचे ऑप्शनही शोधले पाहिजेत. पॅसिव्ह इन्कम म्हणजे असा इन्कम जे जर तुम्ही काम नाही करता तरीही तुम्हाला पैसे कमावून देईल. उदाहरणार्थ जर तुम्ही एखाद्या स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्ट केले, चांगले स्टॉक पिक केले, तर ते स्टॉक तुम्ही एकदा घेणार आहे आणि त्यामध्ये येणारे रिटर्न, त्याचे डिव्हिडंड्स हे तुम्हाला लाईफ टाईम असणार आहेत. जर तुम्ही लेखनात चांगले असाल तर तुम्ही एखादं पुस्तक लिहिण्याचा विचार करू शकता आणि या स्किल्सना अपग्रेड करण्याचा विचार करू शकता. तर मित्रांनो मी आशा करतो की आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि यातनं तुम्हाला काहीतरी नवीन शिकायला मिळालं असेल. तुमच्याकडे जर काही टॉपिक्स असतील, काही सूचना असतील तर आम्हाला खाली कमेंटमध्ये कळवा. आम्ही प्रत्येक कमेंट वाचण्याचा आणि त्यावर रिप्लाय करण्याचा नेहमी प्रयत्न करत असतो. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हाला मदत करा. कॉफी विथ केळकर या चॅनलला असंच भरभरून प्रेम करा आणि पुन्हा भेटूया कॉफी विथ केळकरच्या पुढच्या एपिसोडमध्ये. मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद. जर तुम्हालाही डिव्हिडंडने पैसे कसे कमवावे किंवा डिव्हिडंडने एक पॅसिव्ह इन्कम कसं कमवावं याबद्दल माहिती पाहिजे असेल तर या व्हिडिओवर क्लिक करा. आणि जर तुम्हाला सरकारच्या सुकन्या समृद्धी योजना या योजनेबद्दल माहिती पाहिजे असेल तर या व्हिडिओवर क्लिक करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.